नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मला कधीच वाटलं नव्हतं की असा व्हिडिओ शूट करण्याची पाळी माझ्यावर येईल, पण मागच्या 3 दिवसांपासून B R गवईंच्या वक्तव्यावरून देशभरात जो गोंधळ माजलेला आहे आणि त्यासोबतच काही जातीयवादी किड्यांद्वारे या संपूर्ण प्रकरणात दलित विरुद्ध ब्राह्मण किंवा मनुवाद असं चित्र रंगवण्याचा प्रयत्न होतोय, हे पाहून मनाला खरंच खूप क्षती पोहोचलीच. पण या प्रकरणादरम्यान काही धक्कादायक घटना घडताना पाहायला मिळाल्या, ज्याला पाहिल्यानंतर खरंच विश्वास बसत नाहीये की आपण अजूनही हिंदुत्व आणि लोकशाहीच्या बाता मारतोय. मी सुरुवातीपासूनच मराठ्यांच्या बाबतीत ही भूमिका घेतली होती की त्यांना OBCच काय, कुठल्याही प्रकारचं आरक्षण मिळू नये. मी स्वतः मराठा असूनही जरांगे पाटलांचा कडाडून विरोध केला होता, कारण मला हे माहिती आहे की मराठ्यांमध्ये आर्थिक विषमता आहे, पण हा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे आणि जर अशा समाजाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण मिळालं किंवा OBC टाकण्यात आलं तर दलित, वनवासी आणि OBC वर्गाला खूप नुकसान पोहोचू शकतं. त्यामुळे हिंदू समाजाच्या प्रगतीसाठी लाखो मराठ्यांच्या शिव्यासुद्धा खाल्ल्या. पण आज नाईलाज आहे, देशभरात मागच्या 3 दिवसांपासून खुल्या प्रवर्गातल्या लोकांसोबत होणारा व्यवहार पाहून आज असं वाटतंय की जरांगे पाटील या व्यक्ती किंवा प्रवृत्तीला नाही तर OBC अंतर्गत मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीला समर्थन द्यावं लागेल का काय, असं माझं मत व्हायला लागलंय. आणि याला पूर्णतः जबाबदार भारताचे सरन्यायाधीश आणि काही जातीयवादी किडे आहेत. हे प्रकरण अगदी स्पष्ट आणि पाण्यासारखं साफ आहे. सरन्यायाधीशांनी सुनावणी दरम्यान श्रीहरी विष्णूंचा अपमान केला, त्याबद्दल जाब विचारायला अनेकांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी केली, त्यात मी सुद्धा आहे. आणि मला वाटतंय की मराठी पत्रकारितेत मीच एखादा व्यक्ती असेल ज्यांनी या प्रकरणावर इतकी जास्त चर्चा केली. बाकी मराठी प्रसार माध्यमांवर तर आज देशात काय चाललंय याबद्दल चर्चा सुद्धा होत नाहीये. याच घटनेचा विरोध प्रदर्शित करायला सर्वोच्च न्यायालयातले वकील राकेश किशोर यांनी गवईंवर बूट फेकण्याचं कृत्य केलं. त्याला मी किंवा कोणत्याही हिंदुत्ववाद्याने समर्थन करू नयेच, पण BR गवईंनी सुद्धा आपल्या दिलेल्या अभद्र वक्तव्यावर अजूनपर्यंत माफी मागितलेली नाहीये. आणि या प्रकरणात दलित किंवा कोणत्याही प्रकारची जात ही लांबपर्यंत नव्हतीच, कोणीही याबद्दल सुरुवातीला चर्चा सुद्धा करत नव्हतं. प्रकरण फक्त एवढंच होतं की भारताच्या सरन्यायाधीशांनी श्रीहरी विष्णूंचा अपमान केला आणि त्यांना जाब विचारताना मी, अजित भारती, कौशलेश सारखे अनेक पत्रकार पुढे आले.
पण अचानक यात लेफ्ट लॉबी, ज्याला आपण वामपंथी इकोसिस्टम म्हणतो, त्याने असं नरेटिव्ह उभं करायला सुरुवात केली की BR गवईंवर बूट फेकणं म्हणजे दलितावर बूट फेकण्यासारखं झालंय. आणि मग पंजाब विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अरविंद केजरीवाल उडी मारतात, कारण पंजाबमध्ये 33% दलित लोकसंख्या आहे आणि त्यांची मतं आपल्याकडे वळवायला अजित भारती आणि 50 अशा पत्रकारांवर SC/ST act लावून FIR दाखल करण्यात येते, ज्यांनी विष्णूंच्या वक्तव्यावर BR गवईंना काही वक्तव्य केलं असेल किंवा जाब विचारला असेल. यानंतर तर सोशल मीडियावर जातीय किड्यांद्वारे खुल्या प्रवर्गातल्या जातींचा नरसंहार करण्याच्या घोषणा दिल्या जात होत्या. SC/ST ॲक्टमुळे आज इतकी भयावह परिस्थिती खरं सांगायचं तर BJPमुळेच निर्माण झाली आहे की कोणीही उठतोय आणि कोणावरही SC/ST act लावून मोकळा होतोय. दलितांनी एखादा गुन्हा केला, मोकळं व्हायचं असेल तर SC/ST act, कोणाचं आयुष्य संपवायचं असेल तर SC/ST ॲक्टचा वापर केला जातोय. सोशल मीडियावरल्या काही पोस्ट आणि व्हिडिओज मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे, जे पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की खुल्या प्रवर्गातले बहुतेक लोक जाती विसरत चाललेत, पण दुसऱ्या बाजूला आरक्षित असलेल्या काही लोकांमध्ये जात ही खोलवर जाऊन रुजलेली आहे. सगळ्यात पहिलं ट्विट मी तुमच्या स्क्रीनवर लावतोय. ट्विट करणाऱ्या व्यक्तीचं नाव अभिषेक मीणा. मीणा म्हणजे जनजातीय समुदायातला हा व्यक्ती आहे. आपल्या ट्विटमध्ये लिहितो की अबे पंडित, हा देश सोडून पळून जा आणि हो जाताना तुझ्या पत्नी, मुलगी आणि आईला इथेच सोडून जा. ब्राह्मणांचा नरसंहारच झाला पाहिजे, हा देश सुधरेल. काश्मीरी पंडितांची आई. यापुढे बोलण्याची माझी हिंमत नाही आहे मित्रांनो. आणि हेच ते लोक आहेत पीडित, शोषित जनजाती समुदायातली, ज्यांनी कधीच आपल्या आयुष्यात जातीयवाद अनुभवला नसेल. यांच्या विरोधात पोलीस कधीच कारवाई करणार नाही, कारण पोलिसांना कारवाई करायला पहिल्यांदा त्यांच्या विरोधात आंदोलन करावं लागेल आणि ते आंदोलन करायला माणसं कुठून आणायची? त्या 2% ब्राह्मण मनुवाद्यांमधली. एक दुसरा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला SC/ST ॲक्टचा चमत्कार कळेल. उत्तर प्रदेशमधल्या हाथरसमध्ये घडलेली ही घटना आहे. हा व्हिडिओ एकदा पहा.
पंडित ब्राह्मण जाति से हूँ और मैं सादाबाद जा रही थी दवा लेने के लिए। उसी टिर्री में बैठी थी जिसमें ये बैठी थी और उसने हमसे गैल में ही हंसी ठिठोली मजाक शुरू कर दिया क्योंकि मैं विधवा हूँ। मैं मुझसे हंसी ठिठोली शुरू की। उसके बाद उसने जहाँ पर उन्होंने टिर्री दे दी, उसमें से हम गिर पड़े। मेरे साथ 4 साल का बच्चा था, उससे भी बदतमीजी की उसने और मुझसे भी बदतमीजी की। वहाँ पर लोग इकट्ठे हुए, उन्होंने उससे मारपीट की, हमको वहाँ से छुड़ाया। उसके बाद 6 बजे करीब मैं अपने घर आ गई। घर आने के बाद 100-150 आदमियों की भीड़ आई मेरे घर पे, मुझे भी पीटा, मेरी सास को भी पीटा और चुटिया पकड़ के मुझे सड़क पे खींचते हुए सुमन के घर तक ले गई। सुमन के घर पर ले जाके मुझे भी सड़क पर खींच लाए और इसे भी सड़क पर बैठा कर चप्पल जूतों से मारा। उसके बाद हमको कमरे में बंद कर लिया गया और हमारे इस तरह से हाथ पकड़ कर और हमारे गुप्त अंगों में अंगूठा किया, पेशाब की रास्ता अंगूठा किया कि तुम्हें ज़्यादा जवानी आ रही है, तुम्हारी जवानी को हम देखेंगे और 100-150 आदमियों को कोई क्या कर लेगा हमसे, हम कुछ कहेंगे तो हम तुमको हरिजन एक्ट लगाएंगे।
एक विधवा ब्राह्मण समाजातली महिला तिच्या OBC समाजातल्या मैत्रिणीसोबत काही औषधं घेण्यासाठी जात होती. रस्त्यात जाटव म्हणजे दलित समाजातल्या व्यक्तीने त्या दोघींसोबत अभद्र व्यवहार केला आणि एवढंच नाही तर नंतर त्या ब्राह्मण महिलेच्या घरी जातो, तिला खोलीत घेऊन जाऊन तिच्यासोबत अभद्र व्यवहार करत तिच्या गुप्तांगांमध्ये, मला सांगायला सुद्धा लाज वाटते असा व्यवहार त्याने केला. आणि जेव्हा महिला नंतर पोलिसांकडे तक्रार दाखल करायला गेली तेव्हा पोलिसांनी तक्रार नोंदवून नाही घेतली, तर तिलाच उलट 20,000 रुपये मागितले. आणि ज्याला आपण पीडित शोषित म्हणतोय तो व्यक्ती येऊन पोलिसांना ते पैसे देतो आणि त्याच महिलेवर SC/ST act लावतो. आणि पोलीस त्या महिलेला मग धमकावतात की जास्त हल्ला करू नको, नाहीतर प्रत्येक सुनावणीत 5,000 रुपये खर्च होतील. या पीडित महिलेला भेटायला कुठलाही आमदार आणि खासदार गेला नाही, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा गेला नाही, कारण हे समाज वोट बँक नाही आहे ना. ह्यांच्यासमोर कॅमेरा आणून नाटक करून काय उपयोग. कदाचित पीडित शोषित वर्गाची महिला असती तर गर्दी मेणबत्ती घेऊन तिच्या घरासमोर पोहोचली असती. आणि फक्त एवढंच नाही, झारखंडच्या गोंडा भागात सहाय्यक अध्यापिकेने इन्चार्ज अध्यापिका गैरहजर राहिली म्हणून तिच्यावर SC/ST act लावून टाकला. ही प्रकरणं कधीच तुम्हाला प्रसार माध्यमांवर दिसणार नाहीत, कारण खऱ्या जातीयवादांचा PR हा फार मजबूत आहे. 5000 वर्षांपासून दलितांना किंवा विशेष जातींना पाणी पिऊ दिलं नाही याचं प्रायमरी सोर्समध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. तरीही यांचा PR इतका मजबूत आहे की आपण ती गोष्ट सत्य म्हणून स्वीकारलेली आहे आणि आपल्या देवी देवतांचा अपमान वारंवार सहन करतोय. इस्लामिक काळात जातीवाद झाल्याचे तथ्य मिळतात, पण वैदिक परंपरेपासून हा जातीवाद चालतोय यात शून्य तथ्य आहे. मी BR गवईंवर व्हिडिओ केला, त्याखाली अनेक लोकांनी कमेंट केली. त्यापैकीच एक व्यक्ती लिहितो की मित्रांनो, हे मनुवादी आजपर्यंत शांत बसले होते, पण जेव्हा यांनी निर्माण केलेली व्यवस्था त्याची मुळं ही हालायला लागली तेव्हा लगेच यांच्याद्वारे बूट फेकण्याचं कृत्य करण्यात आलं.
जर तुम्हाला आठवणीत असेल तर बूट फेकल्यानंतर त्या व्यक्तीने एक घोषणा दिली होती की सनातनाचा अपमान हिंदुस्थान सहन करणार नाही. त्यांनी सनातन हा शब्द वापरला होता, ब्राह्मण किंवा मनुस्मृती नाही. आणि तुमच्या डोक्यात ही एक गोष्ट तुम्ही फिट केली पाहिजे की भारत इतका मोठा देश आहे भूभागानुसार की या पूर्ण देशात एक स्मृतीनुसार किंवा मनुस्मृतीनुसार कारभार चालू शकत नाही. वेगवेगळ्या राज्यांद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या स्मृतीद्वारे हे राज्य चालवण्यात आलंय. आणि चाणक्यांनी जेव्हा अर्थशास्त्र लिहिलं त्यानंतर तर ज्या उरल्या सुरल्या स्मृती होत्या त्याही लुप्त व्हायला लागल्या होत्या. त्यामुळे तुम्ही मनुस्मृती जाळली जरी कोणाला काहीच फरक पडणार नाही. बहुतांश हिंदू समाजाला त्या पुस्तकात काय लिहिलंय हे सुद्धा आज माहिती नाही आहे. पण तुम्ही राम, कृष्ण, शिव किंवा विष्णूंचा अपमान केला तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुमच्या विरोधात आवाज उठताना दिसेल, कारण त्या देवांशी आजही हिंदू समाज जुडलेला आहे. आणि मला तर हे जातीयवादी किडे इतके दुटप्पी वाटतात. यांच्यासमोर जर आपण नेहरू आणि यांच्या पक्षातल्या काही लोकांची नावं घेतली की लगेच यांच्याद्वारे उत्तर असतं की नको नको, इतिहासात जायला नको, आजचं बोला ना. पण जेव्हा आरक्षणाच्या बाबतीत चर्चा होते तेव्हा मग यांचं मत असतं की 5000 वर्षांपूर्वी ब्राह्मण आणि उच्च जातीयांपैकी काही लोकांनी अत्याचार केले असतील तर त्याचीही फळं संपूर्ण समाजाला आज भोगावीच लागणार. यांचा दुटप्पीपणा तर 2021 मध्ये सरकारने सिद्ध केला होता, जेव्हा राज्यसभेतल्या खासदाराला हा डेटा देण्यात आला की देशभरात जितकेही प्रकरणं SC/ST act अंतर्गत दाखल होतात त्यापैकी फक्त 0.67% केसेस प्रकरणंही कोर्टात खरी ठरतात. विचार करा, पूर्ण 1% सुद्धा नाही. आणि यांच्यामध्ये शोषण करणारे कोण आहेत तर उच्च जातीय. तमिळनाडूमध्ये श्रीरामांचा फोटो जाळण्यात आला. मोहम्मद जुबैरसारखा व्यक्ती सोशल मीडियावर ब्राह्मणांची शिखा कापतानाचं कार्टून टाकतो, तरीही यांच्यावर कधी कारवाई होत नाही. केंद्रात BJPची सरकार का असेना, कारवाई होते ती फक्त गवईंसारख्या न्यायाधीशांनी विष्णूंचा अपमान केला म्हणून जाब विचारल्यावर. आणि कारवाई कशी होते, लगेच पत्रकारांवर SC/ST act लावला जातो. आणि हे तेच गवई आहेत ज्यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यावर ते आजपर्यंत कधीच आंबेडकरवादी विचारधारा न पाळल्याचे आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकरांनी लावले होते. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या.
आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटले असतील की बाबासाहेबांमुळे ते या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे. त्यांच्या आईंनी एक भावनिक होऊन वक्तव्य केलं.
पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय.
मी तर अनेक वेळा म्हणालोय, हे न्यायाधीश फक्त भ्रष्ट कॉलेजियम सिस्टमचे चाटुकार असतात, यांचा कुठल्याही जात आणि धर्माशी संबंधच नसतो. अशा अनेक प्रकरणांची मी तुम्हाला उदाहरणं मागच्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहेत. उदाहरणार्थ महिलेचा बलात्कार आम्ही कसं समजायचं? तिच्या पजाम्याचा तर फक्त नाडा उघडण्यात आला, अजून तिच्यासोबत शारीरिक संबंध झालंच नव्हतं म्हणून त्या व्यक्तीला जामीन दिलं जातं. विष्णूंची मूर्ती ASIच्या अंतर्गत येते म्हणून देवाचा अपमान करण्यासारखं वक्तव्य दिलं जातं. पण तेच सर्वोच्च न्यायालय ASI अंतर्गत असलेली दिल्लीमधल्या महरौलीत एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचं पुनर्वसन करण्यात यावं असे आदेश ASIला देतं आणि याच दुटप्पी निर्णयांमुळे न्यायपालिकेवर टीका केली जाते. चंद्रचूड जेव्हा देशाचे सरन्यायाधीश होते तेव्हा त्यांच्यावरही अनेक वेळा मी टीका केलेली आहे. त्यांनी प्रशांत भूषण सारख्या व्यक्तीकडून फक्त 1 रुपया घेऊन जामीन दिलं होतं. मोहम्मद जुबैर सारख्यांना मध्यरात्री जामीन दिलं होतं. पण त्यांच्यात आणि गवईंमध्ये फक्त एवढाच फरक आहे, जेव्हा आम्ही चंद्रचूड यांच्यावर टीका करायचो तेव्हा ब्राह्मण समाजातले कोणी येत नव्हते की चंद्रचूड यांच्यावर टीका म्हणजे ब्राह्मण समाजाचा अपमान. आणि या सर्व जातीय समस्यांचं मूळ आरक्षण व्यवस्थेत जाऊन लपलेलं आहे. माझ्यासारख्या व्यक्तीला ज्याला 10वी 11वीपर्यंत माझी जात किंवा जातीय व्यवस्था काय असते याबद्दल 1% माहिती नव्हती, त्याला याच व्यवस्थेने शिकवलं, त्याला हे सांगितलं की 5000 वर्षांपूर्वी कधीतरी माझ्या पूर्वजांनी दलित समाजातल्या लोकांना पाणी पिऊ दिलं नाही आणि त्याचा हिशोब आज माझा हक्क मारून चुकता केला जाईल. आणि मी हे सुद्धा स्वीकार केलंय की कोणताही राजकीय पक्ष सत्तेत असो तो या आरक्षण व्यवस्थेला संपवू शकत नाही, हे शाश्वत सत्य आहे. पण जर या कोट्यात सामाजिक मागासवर्गीय न मानल्या जाणाऱ्या जाती घुसवल्या गेल्या तर याला निष्क्रिय मात्र नक्कीच करू शकतात. मी या अगोदर याच्या समर्थनात नव्हतो, मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, पण मागच्या 3 दिवसांपासून ज्या प्रकारचा व्यवहार मला पाहायला मिळाला आहे त्यावरून माझं मतपरिवर्तन होताना मला दिसतंय की ब्राह्मणांसारखी परिस्थिती होण्याच्या अगोदर ज्या ज्या राज्यांमध्ये खुल्या प्रवर्गातील जातींचं संख्याबळ जास्त असेल तसं मराठा, गुज्जर, जाट यांनी या कोट्यामध्ये घुसून याला निष्क्रिय करावंच लागेल. सुदैवाने महाराष्ट्रात मराठ्यांची लोकसंख्या इतकी आहे की त्यांना नाराज करण्याची हिंमत कोणत्याही राजकीय पक्षामध्ये नाही. जरांगे पाटलांसारख्या व्यक्तीला जर सरकार मागच्या 4-5 वर्षांपासून सहन करू शकते तर कुठल्याही मागणीसमोर सरकारला झुकावंच लागणार आहे.
आणि हे होताना सुद्धा मला अनेक राज्यांमध्ये दिसतंय. राजकीय पक्षसुद्धा याला अजिबात थांबवू शकणार नाहीये. मराठवाड्यातले मराठे तसंही हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर OBC जाणारच आहे. गुजरातमध्ये पटेल, राजस्थानमध्ये गुजर आणि राजपूत, मध्य प्रदेशमध्येही खुल्या प्रवर्गातल्या जाती या OBCमध्ये आणि वेगवेगळ्या कोट्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे होणारच आहे, कारण जर एखादी व्यवस्था आरक्षणासारखी तुमच्या देशात 78 वर्षापासून चालू असेल, इतक्या वेळात तर मराठा साम्राज्य शिखर गाठून नामशेष झाला होता. इतक्या दीर्घकाळात एक छोटीशी लोकसंख्या असलेली जातही आरक्षण सोडायला समोर आली नाही आणि येणारही नाही. कारण ज्या गोष्टी तुम्हाला आयत्या मिळतात त्या सोडण्याची इच्छा कोणाचीच होत नाही. त्यामुळे त्या गोष्टीला आपल्याला निष्क्रियच करावं लागतं, जेणेकरून की त्यांनी स्वतःच ते निष्क्रिय झाल्यानंतर सोडून द्यावं. आणि हे करण्यात जरांगे पाटलांसारखे नेते उपयोगी ठरू शकतात. याचा अर्थ हा नाही आहे की जरांगे पाटलांच्या शिव्या देणाऱ्या प्रवृत्तीला मी समर्थन करतोय किंवा त्यांच्याबद्दल प्रशंसनीय व्हिडिओ मी आजपासून बनवायला सुरू करेल, असं अजिबात नाही आहे. फक्त या आरक्षणाची समस्या आपण कसं सोडवू शकतो याच्याबद्दलचं एक छोटंसं मत मी व्यक्त केलं. बाकी याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकताच. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.